नमस्कार, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी प्रेमकथा, शेवटचा पाऊस. त्या दिवशी आकाश काळ्या मेघांनी भरलेलं होतं. पाऊस केव्हा बरसू लागेल याची कोणालाही कल्पना नव्हती. ऋषी आपल्या नेहमीच्या कॅफेत एकटाच बसला होता. खिडकीबाहेर पावसाची चाहूल लागली होती आणि त्याच्या मनात जुन्या आठवणींनी गर्दी केली होती. आर्याची आठवण. आर्या स्वतःचं वेगळं विश्व असलेली, हसऱ्या डोळ्यांची आणि आयुष्यावर प्रेम करणारी मुलगी. दोघांची भेट कॉलेजमध्ये झाली होती. ऋषी शांत, गूढ स्वभावाचा होता, तर आर्या उत्साही आणि बोलकी. एकमेकांच्या विरोधी स्वभाव असूनही त्यांचं मैत्र जुळलं आणि हळूहळू ते प्रेमात पडले. पावसाची कहाणी. पाऊस त्यांच्यासाठी खास होता. पहिल्यांदा त्यांनी एकत्र पावसात भिजण्याचा अनुभव घेतला, तेव्हा ऋषीला वाटलं की आयुष्यातील सगळ्या समस्या विसराव्यात आणि त्या क्षणात हरवावं. आर्याने हसत सांगितलं होतं, पाऊस म्हणजे फक्त थेंब नव्हे ऋषी, तो आपल्या भावना धुवून घेऊन जातो आणि पुन्हा नव्याने सुरुवात करायला शिकवतो. विरहाचं वळण. पण आयुष्य नेहमी तसंच राहत नाही. आर्याला तिच्या करिअरसाठी परदेशात जायचं होतं. ऋषी तिच्याशिवाय राहण्याची कल्पनाही करू शकत नव्हता. परंतु आर्याला तिचं स्वप्न पूर्ण करायचं होतं. त्या शेवटच्या भेटीत पावसात भिजताना त्यांनी एकमेकांना वचन दिलं, जर पाऊस परत आपल्याला एकत्र आणेल, तर आपण पुन्हा भेटू. आर्या गेली, ऋषी मात्र तिथेच राहिला. ती परत येईल या आशेवर दरवर्षी त्या विशिष्ट दिवशी, ज्या दिवशी त्यांनी शेवटचा पाऊस एकत्र पाहिला होता, ऋषी त्या कॅफेत खिडकीजवळ बसून पावसाची वाट पाहत असे. पण आर्या परत आली नाही. नव्या सुरुवातीचा पाऊस. वर्षं लोटली. एक दिवस अचानक पावसाच्या थेंबांचा आवाज ऋषीच्या कानावर पडला. त्याचा श्वास क्षणभर थांबला. त्याच कॅफेत खिडकीतून बाहेर पाहिलं तर समोर एक ओळखीचा चेहरा उभा होता. आर्या! ती हलकंसं हसली आणि म्हणाली, मी म्हटलं होतं ना, पाऊस नेहमी नव्या सुरुवातीची नांदी असतो.
ऋषी काहीच बोलला नाही. तो उठला, पावसात गेला आणि आर्याचा हात हातात घेतला. दोघेही त्या पावसात हरवले, जणू पावसाच्या प्रत्येक थेंबाने त्यांचा विरह धुवून टाकला होता. तात्पर्य, कधी कधी आयुष्याला एका पावसाची गरज असते, सगळ्या वेदना धुवून टाकण्यासाठी आणि प्रेमाची एक नवी कहाणी लिहिण्यासाठी. ऋषी आणि आर्याची कहाणी म्हणजे त्या शेवटच्या पावसाची जादू होती, ज्याने त्यांचं प्रेम पुन्हा फुलवलं. कारण खरं प्रेम हे थोड्या उशिराने येतं, पण कायमचं राहतं. मित्रांनो, ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.